प्रीत जडली हृदयी भाग अडोतीस. मागील भागात तुषारचे अजून थोडे काम पेंडिंग होते म्हणून तो अर्ध्या तासासाठी ऑफिसमध्ये गेला होता. त्याच्यासोबत तो रवीला पण घेऊन गेला होता. इकडे काव्या राणीच्या रूममध्ये आली. राणीचं बॅग पॅकिंग चालू होतं. ओ काव्या, बरं झालं तू आलीस. मला सांग, यातील कोणता ड्रेस घेऊ बरोबर? राणीने तिच्यासमोर एक पिंक आणि एक येल्लो कलरचा ड्रेस टाकला. काव्याने दोन्ही ड्रेस पाहिले आणि त्यातील एक चूज केला. संध्याकाळ झाली तसे रवी, राणी, तुषार आणि काव्या चौघेजणही त्या देसाई होमच्या बाहेर येऊन थांबले. थोड्याच वेळात तिथे दोन मर्सिडीज एकापाठोपाठ एक येऊन रांगेत त्यांच्यासमोर उभ्या राहिल्या. आता पुढे. सुशीलाताईंचा निरोप घेऊन दोन्ही गाड्या वेगात सुरू झाल्या. दोन्ही गाड्या देसाई होममधून बाहेर आल्या तशा सुशीलाताई परत आत गेल्या. त्या मिलिंद देसाईंच्या रूममध्ये आल्या. गेले का ते? मिलिंद देसाईंनी जागेवरूनच विचारलं. हो गेले, आणि त्यांच्यासोबत तुषार पण गेला. सुशीलाताई बोलत मिलिंद देसाईंच्या मागे येऊन त्यांच्या व्हीलचेअरवर हात देऊन उभा राहिल्या. काय, तुषार पण गेला? मिलिंद देसाई आश्चर्याने म्हणाले. कारण आतापर्यंत तुषार ऑफिस सोडून जास्त दिवस फिरण्यासाठी कधीच गेला नव्हता. हो गेला. बरं झालं, थोडं फ्रेश वाटेल त्याला. सुशीलाताईंनी पटकन उत्तर दिलं. मिलिंद देसाईंना मात्र त्याच्या वागण्यावर विश्वास बसत नव्हता. मला काय वाटतं, तुषारने आता लग्न करायला होकार दिला पाहिजे. सुशीलाताईंनी अगोदर पण त्याला लग्नासाठी विचारलं होतं, पण त्याला ते आवडत नव्हतं. तो काही ना काही बहाणा करून टाळत होता. अहो, तुम्हाला जे वाटतं ते आम्हाला पण वाटत नाही का? मिलिंद देसाई वैतागून म्हणाले. तुम्ही बघाच तर आता तुषार स्वतःहून लग्नाला होकार देतो की नाही ते. सुशीलाताईंना काहीतरी सुचलं आणि त्या विचारातच किचनमध्ये निघून गेल्या. त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहून मिलिंद देसाईंनी नकारार्थी मान हलवली. काहीही झालं तरी तुषार एवढ्या लवकर लग्नाला तयार होणार नाही. त्याला हवी तशी मुलगी शोधणं सुद्धा मुश्किल आहे हे मिलिंद देसाईंना माहीत होतं. त्यांनी सुशीला देसाईंच्या शब्दाकडे दुर्लक्ष केलं आणि पुन्हा पेपरमध्ये मान डोकावली. गाड्या वेगात चालू होत्या. रवी आणि राणी एका गाडीत होते तर दुसऱ्या गाडीत काव्या आणि तुषार दोघे होते. दोन्ही गाडीत ड्रायव्हर होते, त्यामुळे दोन्ही जोड्या आपापल्या गाडीत मागील सीटवर आरामात बसल्या होत्या. अगोदर राणीच्या माहेरी आणि तिथून पुढे तसंच एका देवीच्या मंदिरात देवदर्शन करून तिथून लोणावळा आणि येताना तुषारच्या आजोळी असा त्यांचा प्लॅन होता.
गाडी रस्त्यावरून भरधाव वेगाने जोरात जात होती. समोर रवी आणि राणीची गाडी होती. खूप दिवसांनी आता माहेरी भेट होणार म्हणून राणी खुश होती. कधी एकदा घर येतं आणि आई वडिलांना भेटतं असं राणीला झालं होतं. इकडे काव्या आणि तुषार मागील गाडीत बसले होते. तुषारसोबत आता पूर्ण दिवस रात्र घालवावा लागेल. त्याच्यासोबत मागील सीटवर तिला थोडं अस्वस्थ वाटत होतं. त्यात गाडीत दोघेच. तुषार मात्र काव्याकडेच एकटक पाहत होता. आज तिने मस्त अनारकली ड्रेस घातला होता. केस मोकळे ट्रिम करून सोडले होते. डोळ्यात रोजचं काजळ आणि ओठांवर लिपस्टिक. तरीही आज त्याची तिच्यावरून नजर हटत नव्हती. मनोमन ती सोबत आली आहे म्हणून सुखावला होता तो. पण चेहरा मात्र निर्विकार ठेवला होता त्याने. दोघेही एकमेकांकडे चोरून पाहायचे, पण बोलत मात्र कुणीच नव्हतं. गाडी एका गल्लीबोळातून एका छोट्याशा घरासमोर येऊन थांबली तसे सर्वजण गाडीतून खाली उतरले. कमल, अगं कमल, कुठे आहेस? जरा भाकरीचा कुटका घेऊन ये, नात आलीय माझी. ओट्यावर बसलेली आजी राणीच्या आईला कमलबाईंना आवाज देत म्हणाली. तशा कमलाबाईंनी बाहेर डोकावून पाहिलं. अगं बाई, खरंच की जावई बापू आलेत. कमलाबाई रवी आणि राणीला पाहून मनातच खुश झाल्या. त्यांनी भाकरीचा तुकडा दोघांवरून ओवाळून टाकला आणि त्यांना घरात यायला सांगितलं. राणी गेल्या गेल्या आईच्या गळा पडली. आजी पण पाठीमागून तिच्या पाठीवर हात फिरवत होती. लेकरू नांदून आले, आजी डोळ्याची आसवं पुसत म्हणाली. राणीने आता आजीलाही मिठीत घेतलं. आजी, कशी आहेस? राणी डोळे पुसत म्हणाली. मला काय धाड भरलीये? अगं अजून दोन तीन पतरुंड बघायची ताकद आहे माझ्यात. आजीच्या बोलण्यावर राणीला खुदकन हसू आलं. पाठीमागून काव्या पण त्यांना डोळे भरून पाहत होती. तिलाही झालेला प्रकार पाहून गलबलून आलं होतं. काव्या, तू? तू पण आलीस व्हय? आजीला अजून आनंद झाला. मामीने काव्याला पण मिठीत घेतलं. बिना आई वडिलांचं लेकरू माझं. कसं आहे माझं बाळ? आजीने कुरवाळलं आणि इतका वेळ रोखून धरलेले अश्रू आता मात्र काव्याने रडून मोकळे केले. अरे, माझी आठवण येत नाही का कुणाला? सदामामाचा आवाज आला तसा काव्या आणि राणीने पळत जाऊन सदामामाला मिठी मारली. त्यांनी दोघांच्याही डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला. अरे, तू कधी आला सदा? आजीनं विचारलं. हे काय, मने आला होता जावई बापू आलेत असा निरोप घेऊन. मग आलो लगबगीनं घरी, सदामामा म्हणाले.
ते समदं ठीक आहे, पण मग दूध आणायचं की येताना? कमलाबाई बोलल्या. तुषार आणि रवी तिथेच बाजेवर बसून त्यांचं सगळं बोलणं ऐकत होते. त्यांना एकंदरीत ही माणसं आवडली होती. गरीब असली तरी जीव लावणारी होती, नाती जपणारी होती. हॅपी कुटुंब होतं ते. नाहीतरी त्या दोघांनी त्यांच्या आयुष्यात वडिलांचं त्यांच्या मुलासोबत एवढं क्लोज बॉन्डिंग कधी अनुभवलंच नव्हतं. वेळेची कमतरता आणि कामाचं प्रेशर यामुळे त्यांना कधी कुटुंबासोबत व्यक्त व्हायला वेळच मिळाला नव्हता. तुषारला पटकन मिलिंद देसाईंची आठवण झाली. एक क्षणासाठी त्याच्या डोळ्यासमोरून तन्वीची प्रतिमा येऊन गेली. तो तेथून उठून बाहेर निघून गेला. आजचा दिवस असाच गप्पा मारण्यात निघून गेला. संध्याकाळी जेवण झाल्यावर तुषार, रवी आणि मनोज कॅरम खेळत बसले होते. दुसऱ्या खोलीत सदामामा भिंतीला टेकून बसले होते. त्यांनी काव्याला आणि राणीला आवाज दिला तशा दोघी पण त्यांच्याजवळ येऊन बसल्या. काव्या बाळा, कशी आहेस तू? मीरा अमेरिकेला गेली तशी तू एकटी पडलीस. तसं जावं लागलं म्हणा तिला. पण तू स्वतःला एकटं समजू नको. तुझा सदामामा आहे ना तुझ्यासोबत. मग काळजी करू नको. मला सांगत जा तुझ्या अडचणी. एकदा का तुझ्या डोक्यावर अक्षदा पडल्या की मग मी मोकळा झालो बघ. सदामामाचा ओला आवाज काव्याला व्याकुळ करून गेला. दुसऱ्या खोलीत कॅरम खेळणाऱ्या तुषारचं लक्ष काव्याकडेच होतं. सदामामा जे काही बोलले ते त्याने ऐकलं होतं. ती दुसऱ्या कोणाची होईल अशी कल्पनाही तो करू शकत नव्हता. आणि त्याला आता अचानक हृदयात धडधड जाणवली. त्याचा श्वास वाढला होता. काव्या कोणाची तरी होणार विचारानेच तो अस्वस्थ झाला, पण त्याने तेवढ्यातूनही स्वतःला सावरलं. दुसऱ्या दिवशी अंघोळ करून नाश्ता करून चौघेही घराबाहेर पडले. सदामामा आणि मामीने त्यांना राहण्यासाठी खूप वेळा विनवलं, पण त्यांचा पुढचा प्रवास खूप लांबचा होता. म्हणून त्यांनी जास्त फोर्स केला नाही. पुढच्या वेळेस नक्की राहण्यासाठी येऊ असं आश्वासन देऊन ते तेथून बाहेर पडले. खूप वेळ राणीच्या घरची गाडी नजरेआड होईपर्यंत त्यांना पाहत उभारले होते. गाडी आता सुसाट वेगाने चालू झाली. रवीने राणीकडे पाहिलं. खुश होती ती. घरच्यांना भेटून मिळालेलं समाधान तिच्या चेहऱ्यावर दिसत होतं. काव्याचेही तसेच हाल होते. ती पण राणीच्या लग्नानंतर आजच त्यांना भेटली होती. गाडी हायवेवर स्पीडमध्ये चालू होती. सकाळी थोडंफार खाल्लं होतं, पण आता सगळ्यांना भुका लागल्या होत्या. रस्त्यावर त्यांनी कुठेतरी थांबून काहीतरी खायचा विचार केला, पण वाटेत त्यांना एकही हॉटेल दिसलं नाही. संध्याकाळचे पाच वाजता त्यांना एका ठिकाणी एक हॉटेल ओपन दिसलं. दोन्ही गाड्या त्या हॉटेलच्या मेन गेटवर जाऊन थांबल्या.
ते लोक एका हिल स्टेशनच्या जवळ होते, पण अंधारात तिकडे जाणं त्यांना योग्य वाटत नव्हतं. कारण जेवण करून त्यांना निघताना किमान सात वाजल्या असत्या आणि दिवसभर प्रवासामुळे आता तुषारचं अंग जड पडलं होतं. त्याने रवीशी कन्व्हिन्स करून गाडी हॉटेलजवळच थांबवायला सांगितली. एक वॉचमॅन तिथे आला आणि त्याने त्या दोन्ही गाडीचं डोअर ओपन केलं तसे तुषार आणि रवी बाहेर आले. तुषारने नंतर काव्याजवळील गाडीचं डोअर ओपन केलं तशी काव्या गाडीतून बाहेर येऊ लागली. पण दिवसभर गाडीत बसून राहिल्यामुळे तिला बाहेर पाऊल टाकून उतरायला थोडा त्रास होत होता. तुषारने तिच्याकडे पाहिलं आणि त्याने तिच्यासमोर त्याचा हात केला. काव्याने एक नजर त्याच्या हातावर टाकली आणि नंतर तिने तुषारकडे पाहून एक हलकी स्माईल दिली. तिने तिचा हात त्याच्या हातात दिला. त्याने तिचा हात पकडून तिला हळूच गाडीच्या बाहेर काढलं. रवी आणि राणी अगोदरच हॉटेलमध्ये गेले होते. त्यात रवीला वॉशरूमला जायचं होतं. खूप वेळापासून त्याने स्वतःला कंट्रोल केलं होतं म्हणून तो सगळ्यात अगोदर हॉटेलमध्ये गेला होता. त्याच्या मागोमाग राणीही गेली होती. काव्या मात्र डोळे मोठे करून हॉटेल न्याहाळत होती. आयुष्यात पहिल्यांदा तिने एवढं मोठं हॉटेल पाहिलं होतं. ती तेथील चेअरवर बसून हॉटेल पाहण्यात बिझी होती. सर, थर्ड फ्लोअरवरून लेफ्ट, तेथील एका वर्करने बोलताच तुषारच्या हातात चाव्यांचा गुच्छ दिला आणि तो तेथून निघून गेला. Do you want something? तुषारचा आवाज काव्याच्या कानावर पडला आणि मघापासून हॉटेल पाहण्यात बिझी असणारी काव्या भानावर आली. आम नको. ती तुषारच्या आवाजाने गोंधळली होती. तिला खरं तर पाणी हवं होतं, पण तिने गोंधळून नको असं सांगितलं. तिने मनातच तिच्या डोक्यावर हात ठेवला. Okay, wait for two minutes, Tushar बोलला आणि तेथून निघून गेला तसा तिने एक सुटकेचा श्वास टाकला. मागील सात तासांपासून तिच्या त्याच्यासोबत त्याच्या डोळ्यांसमोर होती आणि त्यामुळे ती जास्त अवघडली होती. पण आता तिला तहान लागली होती. तू पण ना काव्या, कधी कधी अजूनही एका अल्लड मुलीसारखं वागतेस. अगं विचारलं होतं त्यांनी तर म्हणायचं ना मला पाहिजे पाणी म्हणून. मनातच ती स्वतःला शिव्या घालत होती. Take it, त्याचा पुन्हा आवाज आला आणि तिने त्या दिशेला वळून पाहिलं. त्याने एक पाण्याची बिसलरी तिच्यासमोर धरली होती. काव्याने त्याच्याकडे पाहिलं. त्याने पुन्हा बाटलीकडे पाहत खुणावलं. अ सॉरी म्हणून तिने पटकन बॉटल पकडली. तुषारचा फोन आला होता. हॅलो मॉम, बोलतच तो वरती निघून गेला. बहुतेक त्याच्या मॉमचा फोन होता. काव्या तशीच त्याच्याकडे पाहत तिथे उभारली होती. तो निघून गेला तसं तिने पोट भरून पाणी पिलं. अगं तू इथेच आहेस का? आणि तुषार कुठे आहे तुझा बॉस? इथे सोडून गेला का तुला? राणी तिच्या जवळ येत म्हणाली. अगं ते फोन आला होता कोणाचा तरी. काव्या बोलतच होती तोच वरून रवीने त्या दोघींना हाक मारून बोलावून घेतलं तशा दोघीही वरती गेल्या.